मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, सात मे दोन हजार चोवीस पासून महागाई भत्ता किती वाढणार, समोर आली नवीन आकडेवारी. सविस्तर आकडेवारी जाणून घेण्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपण सगळ्यांना माहीतच आहे की सरकारने आता जो महागाई भत्ता आहे तो पन्नास टक्के केलेला आहे आणि तो सात मे दोन हजार चोवीस पासून सरकार लागू करेल. ॲक्च्युली हा जो महागाई भत्ता आहे मार्च महिन्यापासून लागलेला आहे, त्यानुसार तुम्ही तीन महिन्याचा महागाई भत्ता आणि बरेच काही तुम्हाला आता मिळणार आहे. मीडिया रिपोर्ट्समध्ये असा दावा केला जात आहे की आता सर्व कर्मचाऱ्यांना एक चांगली बातमी मिळेल. आम्ही तुम्हाला सांगतो की ए I C P I निर्देशांकाचे नवीन आकडे आलेले आहेत, कामगारांकडून जारी केले जातील. अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी ते आकडे जारी झालेले आहे आणि त्यानुसार अठ्ठावीस मार्चला सर्व कर्मचाऱ्यांना एक चांगली बातमी मिळालेली आहे आणि ती आहे महागाई भत्ता वाढवण्याची. परंतु खऱ्या अर्थाने आज सात मे पासून महागाई भत्ता लागू होणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.